नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल कर्जमाफी संदर्भात अजित पवार यांच्या माध्यमातून एक महत्त्वाचं स्टेटमेंट करण्यात आलं आणि त्यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात सांगण्यात आलं की आम्ही कधी कर्जमाफी संदर्भात बोललो, याचबरोबर आम्ही जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा विषय कधी मांडला, याचबरोबर विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही कर्जमाफीचा विषय कोणतं भाषण केलं ते दाखवा. त्यांनी कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांच्या कर्जमाफी विरोधी भाषण केलं आणि त्याच्यावरती आता विरोधी पक्षाच्या आमदारांच्या माध्यमातून, याचबरोबर सत्ता पक्ष म्हणजे बीजेपीच्या आमदारांच्या माध्यमातून किंवा बीजेपी म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या काही आमदारांच्या माध्यमातून त्यावरती उत्तर देण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातलं प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलवरती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जे काही काल अजित पवारांच्या माध्यमातून जे काही कर्जमाफी संदर्भात भाष्य केलं त्या संदर्भात आपण पाहिलं तर विरोधी पक्षाच्या आमदारांच्या माध्यमातून त्याला प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की तुमच्या जरी जाहीरनाम्यामध्ये हा विषय कर्जमाफीचा जरी नसला तरी भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे बीजेपीच्या जाहीरनाम्यामध्ये सरसकट तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचा विषय त्यांनी घेतलेला आहे आणि हे तुमच्याच आघाडीमध्ये म्हणजे तुमच्याच महायुतीमधले घटक पक्ष आहेत आणि त्यामुळे तुम्हाला कर्जमाफी देणं अत्यंत महत्त्वाचं आहे, बंधनकारक आहे, कारण की तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं होतं. त्यामुळे अजित पवारांनी जे काही कर्जमाफी संदर्भातली विरोधी भूमिका मांडली ती अगदी अगदी चुकीची आहे, अशा पद्धतीचं माहिती संजय राऊत यांच्या माध्यमातून दिलेलं आहे. याचबरोबर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून सुद्धा त्यांना घेरलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे आणि ते शंभर टक्के पूर्ण करतील आणि आमचा त्यांच्यावर विश्वास आहे, अशा पद्धतीची भूमिका त्यांच्या माध्यमातून मांडण्यात आलेली आहे. याचबरोबर बीजेपीचे आमदार याचबरोबर बीजेपीचे प्र प्रवीण दरेकर यांच्याही माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की जे काही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना वचन दिलेलं होतं तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचं, याचबरोबर जे काही शेतकऱ्यांना वचन जाहीरनाम्यामध्ये दिलेली होती किंवा जे काही जाहीरनामा बीजेपीच्या माध्यमातून म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जाहीर केलेला होता ते संपूर्ण दिलं जाईल, ती संपूर्ण आश्वासनं पूर्ण केली जातील, अशा पद्धतीची भूमिका प्रवीण दरेकरांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर आता अद्यापर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून यावरती कोणतंही उत्तर प्रत्युत्तर देण्यात आलेलं नाही, परंतु त्यांच्या माध्यमातून आता कोणती भूमिका घेतली जाते तेही पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. परंतु आपण जर पाहिलं तर राज्याचे कृषी मंत्री आपण जर पाहिलं तर अजित पवार गटाचे माणिकराव कोकाटे साहेब आहेत आणि त्यांच्या माध्यमातून याच्या अगोदर चार पाच दिवसाखाली आपण पाहिलं होतं की एका कार्यक्रमामध्ये ते बोलत असताना सांगितलं होतं त्यांनी की राज्याची आर्थिक स्थिती बरोबर नाही, त्यामुळे ज्यावेळेस राज्याची आर्थिक स्थिती बरोबर होईल चार सहा महिन्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी देऊ. परंतु त्यांच्याच पक्षाचे अजित पवार म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री त्यांच्या माध्यमातून कालच्या कार्यक्रमामध्ये बोलण्यात आलेले की मी कधी कर्जमाफी संदर्भात बोललो का, माझं भाषण काढा, मी बोललोच नाही. परंतु बी जे पीच्या जे काही जाहीरनामा होता त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी दिलेलं होतं, त्यामुळे कर्जमाफी तर द्यावीच लागेल. अर्थमंत्री जरी असले तरी मुख्यमंत्री सर्वात महत्त्वाचा असतो आणि मुख्यमंत्र्यांना ही घोषणा करून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावीच लागेल. याचबरोबर प्रवीण दरेकर याच्याही पुढे जाऊन पाय एक त्यांनी भाषण एक त्यांनी बोललेले आहेत की त्यांनी असं बोलले की ज्यावेळेस अजित पवार असं बोलले की अर्थमंत्री या नात्याने आपलं अंथरूण पाहून पाय पसरावे, परंतु प्रवीण दरेकरांनी असं बोललेलं आहे की शेतकऱ्यांसाठी आपलं अंथरूण सुद्धा लांब करू, परंतु शेतकऱ्यांना ही कर्जमाफी देऊ, कारण की त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये हा कर्जमाफीचा विषय होता, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे जे काही जे काही अजित पवारांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफी विरोधी जे काही त्यांनी भाष्य केलेलं आहे त्यांच्यासाठी थोडंफार असू शकतं, परंतु इतर शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये भावना दुखा दुखावल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून जे काही आता याला उत्तर येईल ते उत्तर पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेट्सकरिता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अजित पवारांच्या या भाषणावरून किंवा भाष्यावरून तुम्हाला काय वाटतंय कमेंट्स करून नक्की कळवा. आणि हे चालू असलेलं महायुतीचं सरकार शेतकऱ्यांची तीन लाखांपर्यंत कर्जमाफी करेल का, तुम्हाला काय वाटतंय हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत हा नक्की व्हिडिओ शेअर करा, कारण की आपण कर्जमाफी घेणारच आणि कर्जमाफी मिळून घेणारच अशा पद्धतीचं प्रत्येक शेतकऱ्यांनी म्हणलं पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.